मिहिकाची उत्सुकता जागी झाली. काय कारण असावं त्या हसण्याचं? आर्यनच्या घरात मिळालेली पुस्तकं? अविका खूप वाचनप्रेमी होती, त्यामुळे नवीन पुस्तकं सापडली असती तर तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं असतं हे शक्य होतं. पण की काहीतरी वेगळं होतं. मिहिकाचे डोळे थोडेसे चिंतेने आकुंचले. आर्यनच होता का त्या हसण्यामागचं कारण? त्यांनी दोघांनी काही खास क्षण शेअर केले होते का? अशी काही जोड तयार झाली होती का जी अविकाला इतकं सुखावून गेली? मिहिकाच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, पण उत्तरं नव्हती. तरीसुद्धा तिला वाट पाहावी लागणार होती, पाहावीच लागणार होती, निरीक्षण करावं लागणार होतं आणि मग उलगडेल त्या हसऱ्या चेहऱ्यामागचं खरं कारण. तिला माहीत होतं की आर्यनकडे पुस्तकांचा मोठा संग्रह आहे. तिने कपाळावर हात आपटला. अविकावर विश्वास ठेवावा लागतो. ती इतका वेळ तिच्या भावाच्या स्टडी रूममध्ये घालवेलच. ती पुस्तकांसाठी वेडी आहे आणि जर तिला आर्यनच्या लायब्ररी सापडली असेल तर ती तिथे इतका वेळ थांबलेली असणारच. तिच्यासाठी ते चांगलं होतं, पण परिणामकारक नव्हतं. ते वेळ तिच्या भावासोबत घालवायला हवा होता, एकमेकांना समजून घेण्यासाठी, जवळ येण्यासाठी. ती डोकं हलवत होती. हे खूप चांगली संधी होती. तिचा भाऊ सर्दीने आजारी होता आणि अविका त्याची काळजी घेत होती. पण काय उपयोग, एकदम वाया गेलेली संधी वाटत होती. आता तिला त्यांचं प्रेम प्रकरणही सांभाळावं लागणार होतं, जसं ती तिच्या दुसऱ्या भावाचं करत होती. तोही वेगळाच प्रकार होता. त्याने ठरवून टाकलं होतं की रोशनीला तिच्या भावना जबरदस्तीने स्वीकारायला लावायचं नाही. पण तो हे बघायला तयारच नव्हता की रोशनीने त्या भावना स्वतःहून ओळखल्या होत्या आणि आता त्या नात्याला अधिक काही होण्याची संधी द्यायची होती. ती आणि रोशनी यांचं रविवारी दुपारी यावर सविस्तर बोलणं झालं होतं आणि मिहिकाने वचन दिलं होतं की ती ध्रुवशी बोलेल आणि काल रात्री बोलली होती, पण सगळं व्यर्थ गेलं. तिला आता त्यांना समोरासमोर आणावं लागणार होतं, जेणेकरून ते स्पष्ट बोलू शकतील. रोशनीचं ध्रुवच्या आणि तिच्या वडिलांच्या तुलनेने केलेलं वक्तव्य ध्रुवला दुखावून गेलं होतं. तो खूप भावनाशील होता. मिहिका आणि आर्यन यांच्यापेक्षा खूप वेगळा. असं नाही की ते भावनाशून्य होते, पण भावनांचं ओझं पेलण्यापेक्षा ते दोघं अधिक सक्षम होते. ती आधीच एक प्लॅन तयार केला होता. शुक्रवारी रात्रीचं जेवण रोशनीसोबत, जेथे फक्त ती आणि ध्रुव असतील आणि जिथे ते शेवटी एकमेकांशी संवाद साधू शकतील. आता तिला आर्यन आणि अविकासाठी वेगळा प्लॅन तयार करावा लागणार होता, जिथे ते दोघं एकत्र असतील आणि एकमेकांना अधिक चांगलं ओळखतील. पहिली अडचण, तिचा भाऊ फारच सरळ बोलणारा होता आणि तो अविकाला घाबरवू शकत होता किंवा दुखावू शकत होता. दुसरी अडचण, अविका काहीच बोलत नसे. ती फारच साधी आणि कोणताही स्वार्थ न ठेवणारी मुलगी होती. तिला काहीही खेळ करणं, संभाषण वगळणं वगैरे जमायचं नाही. असं नाही की मिहिका यामध्ये एक्सपर्ट होती, पण आर्यन होता. तो फारच चांगला होता अशा गोष्टींत. त्यामुळे त्यांच्यासाठी डिनरचा प्लॅन काही कामाचा नव्हता. मग काय करता येईल? ती विचार करत राहिली आणि तिला एक कल्पना सुचली. खरं तर ती कल्पना आर्यनचीच होती. दोन आठवड्यांपूर्वी त्याने सांगितली होती, पण काही हरकत नाही. आता तीच त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी वापरू शकत होती. Paragliding adventure.
मिहिकाचे विचार पुन्हा आर्यन आणि अविकामधील ऐकलेल्या संभाषणाकडे वळले. आर्यनने अविकाला त्या थरारक साहसावर घेऊन जाण्याचं वचन दिलं होतं आणि अविकाने आनंदाने होकार दिला होता. मिहिकाला वाटलं ही एक परफेक्ट संधी आहे त्यांना एकमेकांच्या अधिक जवळ आणण्यासाठी. आता तिच्या मनात उत्साहाची लाट उठली होती. ती एक नवीन ट्रिप आखणार होती, अशी जी आर्यन आणि अविकाला एकत्र वेळ घालवण्याची संधी देईल. रोजच्या धावपळीपासून दूर, कुठेतरी निवांत. आणि कदाचित, हो कदाचित, या वेळात त्यांना त्यांच्या मनातल्या भावना कळतील. सध्या तरी मिहिकाने ही योजना छोटी आणि खास ठेवायचं ठरवलं. ध्रुव आणि रोशनीला या ट्रिपमध्ये सामील करायचं नव्हतं, अजून तरी नाही. आर्यन आणि अविकाला एकमेकांसोबत वेळ घालवण्याची, पुन्हा जुळवून घेण्याची गरज होती. एकदा त्यांचा सूर जुळला की मग इतरांना यात सामील करता येईल. तसंच विचार करत असताना मिहिकाच्या मनात पुढचं पाऊल आलं. आर्यनचा वाढदिवस. तो आता फक्त आठवडाभरावर आला होता आणि मिहिकाने आधीच तयारीला सुरुवात केली होती. यंदा तिला काहीतरी वेगळं करायचं होतं, खास, मोठं आणि लक्षात राहील असं. त्यांच्या वडिलांप्रमाणे जे कधीच आर्यनच्या वाढदिवसाला उपस्थित राहत नसत. अविका मात्र हा दिवस अविस्मरणीय बनवायचं ठरवून बसली होती. आर्यनचे वाढदिवस नेहमीच साधेपणात साजरे व्हायचे, एक खास डिनर किंवा मिहिका आणि ध्रुवसोबत बाहेर कुठेतरी जाणं. पण यंदा मिहिका काहीतरी बदल घडवणार होती. जर पॅराग्लायडिंग ट्रिप यशस्वी झाली तर ती लगेच एका भव्य पार्टीची तयारी सुरू करणार होती. ही कल्पना मनात येताच तिला एक वेगळाच थरार जाणवला आणि आर्यनच्या चेहऱ्यावर जेव्हा ते भाव असतील त्याची कल्पना करताच ती उत्साहाने फुलून गेली. अहो, माझ्या भावंडांचं काय झालं असतं माझ्याशिवाय, ती विचार करत असली. जर सगळं त्यांच्यासाठी जमून आलं तर त्यांना केवळ तिचंच आभार मानावं लागेल. त्या क्षणी मिहिका स्वतःवरच फारच खुश होती. आता तिच्या योजनांना कृतीत उतरवायचं होतं. ती आनंदाने टाळी वाजवत उठली आणि फोन शोधायला वळली. सगळं सुरू करण्यासाठी. लोकांना एकत्र आणणं इतकं सोपं असतं का? कदाचित, किंवा कदाचित नाहीही. फक्त वेळच सांगू शकेल. मिहिकाचं असं थांबतच नव्हतं. ध्रुवने तिला पूर्ण दुर्लक्ष केलं होतं, तरीही तो रोशनीशी बोलताना पाहून ती खूप खुश होती. त्यांच्या दरम्यान अजूनही तणाव जाणवत होता, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव एक आशादायक जोड दर्शवत होते. मिहिकाने काल दोघांसाठी एक ब्लाइंड डेट आखली होती. ध्रुवला काहीच कल्पना न देता आणि रोशनीला मात्र आधीच सर्व काही सांगून. मिहिकाला ध्रुवच्या सज्जन स्वभावावर पूर्ण विश्वास होता. एकदा भेट झाल्यावर तो कधीच रोशनीला तसंच सोडणार नव्हता आणि तिला अंदाज अगदी बरोबर होता. नंतर रोशनीने तिला फोन करून आभार मानले. तिने कबूल केलं की अजून थोडी गुंता आहे त्यांच्या नात्यात, पण ती आशावादी होती की लवकरच ध्रुवचं मन जिंकेल असं ती म्हणाली. मिहिकाच्या मॅचमेकिंगचे प्रयत्न योग्य दिशेने जात होते आणि त्यामुळे तिच्या मनात एक समाधानाची लहर होती. तिचा दुसरा भाऊ देखील तिच्यावर नाराज होता. ती त्याला जवळजवळ भावनिकरित्या ब्लॅकमेल करत पॅराग्लायडिंग ट्रिपला घेऊन आली होती आणि आता त्याचा चेहरा सतत रागाने भरलेला होता.
पण या सगळ्यामुळे मिहिकाच्या समाधानावर काहीही फरक पडला नव्हता. आणि एवढंच नव्हे तर अविका देखील जराशी नाराज होती. पण तिला जर खरंच पक्ष्यांसारखं उडण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तिला दुसऱ्यांदा उडी घ्यावीच लागणार होती. तिला होकार द्यायला लावणं सोपं नव्हतं, पण मिहिकाच्या पटविण्याच्या कौशल्यासमोर ते जास्त काळ टिकलं नाही. आणि म्हणूनच आता ते सगळे इथे आले होते. रोशनी आणि ध्रुव एकाच ग्लायडरवर होते, आर्यन आणि अविका दुसऱ्यावर, आणि मिहिका स्वतः तिसऱ्या ग्लायडरवर इन्स्ट्रक्टरसोबत जाणार होती. तिला माहिती होतं बाकीचं सगळं काही जरी काहीही म्हणाले तरी आजचा दिवस धमाल होणार होता. तिला फक्त एवढीच आशा होती की आर्यन आणि अविका यांच्या पुस्तकांवरून सुरू झालेल्या मैत्रीतून पुढचा टप्पा गाठतील. हो, मिहिकाने अविकाला विचारलं होतं आणि अविका मग आर्यनच्या पुस्तक संग्रहाबद्दल बोलतच राहिली होती. ती किती नशीबवान आहे असं तिला वाटत होतं की आर्यनने तिला कधीही येऊन पुस्तकं घेण्याची परवानगी दिली होती, तो तिथे नसतानाही. मिहिका फक्त डोकं हलवत डोळे वळवत होती. तिला पूर्ण खात्री होती, जर तिने हस्तक्षेप केला नसता तर आर्यन आणि अविकाला एकत्र यायला वर्ष लागली असती, कदाचित दशकेही. आजचा दिवस बाहेर पडायला खूप छान होता. हो, सकाळी आणि संध्याकाळी थोडं थंडी होती, पण दुपारी हवामान छान आल्हाददायक होतं. आज जरा उष्णता जास्त असल्याने अक्षरशः उडण्यासाठी एक परफेक्ट दिवस होता. ती पुन्हा हसली. आर्यनने आपलं हेल्मेट घातलं. त्याच्या बहिणीला काय होतंय हे त्याला माहीत नव्हतं आणि खरं तर त्याला जाणून घ्यायचीही इच्छा नव्हती. जर मिहिकाने अविकाचा उल्लेख केला नसता आणि त्यानेच वचन दिलं होतं की तिला पॅराग्लायडिंग शिकवेल, तर तो कधीच इथे आला नसता. त्याची सर्दी आता पूर्णपणे गेली होती. अविकाच्या हलव्याने जणू जादूच केली होती. ती छान स्वयंपाक करते हे आता त्याला माहीत झालं होतं. गेल्या काही दिवसात ती त्याची काळजी घेत होती. त्याने विरोध केला होता, पण तिच्या गोड हसण्याने आणि सौम्य आवाजाने तिने सगळी जबाबदारी स्वतःहून स्वीकारली होती. त्याला जाणवलं होतं ती कुणाचीही मदत करायला नेहमी तयार असते. अविका एक उत्कट वाचक होती. तिने घेतलेली दोन पुस्तकं संपवून ती परत दिली होती आणि अजून दोन घेतली होती. तिच्या वाचनाचा वेग पाहून तो थक्क झाला होता. ते दोघं पुस्तकांवर शांतपणे चर्चा करत होते. कसं काय त्याला वाटलं होतं की ती बुद्धिमान नाही? ती काय वाचत होती आणि त्यावर तिचं मत काय होतं हे ऐकून तो प्रभावित झाला होता. त्याने तिला थोडं संथ वाचायला सांगितलं होतं, पण तिने सांगितलं की दोन महिन्यांनंतर तिला इथून निघून जावं लागणार आहे, त्यामुळे तिला जितकं शक्य असेल तितकं इथून घेऊन जायचं आहे. त्याला जाणवलं एक महिना केव्हा निघून गेला आणि उरलेले फक्त दोन महिने राहिले याचं दुःख झालं आणि त्याच्या मनाला खरंच त्रास झाला की ती निघून जाणार होती. पण त्याला माहिती होतं ती इथे कायमची राहू शकणार नव्हती. हीच गोष्ट त्याच्या मूडवर परिणाम करत होती आणि आज येण्याची इच्छा नसण्याचं हे अजून एक कारण होतं. पण अविकासाठी तो आला होता आणि तिला नकार देणं शक्यच नव्हतं. अविकाला मात्र अजूनही खात्री नव्हती की ती हे सगळं करत आहे ते योग्य आहे का. आर्यनला जितकं ती ओळखत जात होती तितकंच ती त्याच्यात गुंतत होती. पुस्तकं ही फक्त एक निमित्त होती, त्याला पुन्हा भेटायचं कारण. तो इतका हुशार कल्पनाशील होता, त्याच्या विचारसरणीने ती भारावून गेली होती. त्यांचं जगाकडे पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन तिला विलक्षण वाटत होता.
ती त्याच्याबद्दल जितकं समजू शकते तितकं जाणून घ्यायचं होतं. तिचं स्केचबुक भरत चाललं होतं. तिला एक विचित्र अस्वस्थपणा जाणवत होता. जणू तिच्या आत काहीतरी बंदिस्त होतं आणि आता ते मोकळं व्हायला धडपडत होतं. तिला त्याच्यासोबत प्रत्येक क्षण जगायचा होता. जास्तीत जास्त आठवणी तयार करायच्या होत्या, कारण जेव्हा ती इथून निघून जाईल तेव्हा ह्याच आठवणी तिचं आयुष्य असतील. ती खात्रीने म्हणू शकत होती, ती त्याला कधीच विसरणार नव्हती. कोण विसरेल? तो एक उत्कृष्ट व्यक्ती होता, एका सुंदर मनाचा माणूस. ती फक्त इतकंच आशा करत होती की ती त्याला त्याच्या वडिलांसोबतचं नातं सुधारायला मदत करू शकेल. अजूनही तिला माहीत नव्हतं की त्यांचं नातं इतकं तुटलेलं का होतं, पण पहिल्यांदाच तिच्या मनात कुतूहल जागं झालं होतं. पहिल्यांदाच तिला तिच्या शिकवलेल्या गोष्टींपेक्षा वेगळं काही करावंसं वाटलं होतं. त्याच्या मदतीला पुढे यावंसं वाटत होतं. ती त्याच्याकडे पाहत होती. तो तयार होत होता. त्याने आधी तिची काळजी घेतली होती. हार्नेस आणि हेल्मेट व्यवस्थित लावलं होतं का ते पाहिलं होतं. त्याने तिला आधीच समजावून सांगितलं होतं की धावायचं आणि उडी मारायची, आणि जेव्हा तिचे पाय जमिनीपासून सुटतील तेव्हा ती सीटमध्ये बसायचं. मग ते दोघं खोऱ्यातून खाली घसरत जातील आणि लँडिंग करतील. तिला अजूनही भीती वाटत होती, पण त्याच्या शांत आणि दिलासा देणाऱ्या आवाजाने तिला आत्मविश्वास दिला होता. लोकांना ती जर सांगेल की त्याच्यासोबत असताना तिला वाटतं की ती संपूर्ण जगाला सामोरी जाऊ शकते, तर ते काय म्हणतील? त्याची सर्दी गेली होती, पण तो अजूनही खबरदारी घेत होता. आज त्याने हलकी रनिंग जॅकेट घातली होती. ती हसली. समोर उभा असलेला तो उंच, आत्मविश्वासू व्यक्ती, ज्याला ती आता ओळखायला लागली होती, तो एकाच वेळी राक्षसही वाटत होता आणि देवदूतसुद्धा, फक्त शिंग आणि पंखांशिवाय. जशी त्यांची उड्डाणाची वेळ आली, अविकाला जाणवले की हा अनुभव किती वेगळा होता. ती एखाद्या उतरणाऱ्या दरीत वेगाने झेपावत नव्हती, तर वाऱ्याच्या मदतीने ग्लायडर आरामात, सौम्यपणे खालच्या खोऱ्यांतून फिरत होता. तिला त्यांच्या ग्लायडरची सावली खाली जमिनीवर दिसत होती. तिला हवेमध्ये भाररहितपणे फिरत असल्यासारखं वाटत होतं. पहिल्यांदाच तिला समजले की पक्ष्यांना काय वाटत असेल. मोकळं, हलकं आणि मुक्त. हो, बंची जंप करताना तिने असं काहीसं जाणवलं होतं, पण हे अनुभव त्याहूनही अनोखा होता. आर्यन ग्लायडर सावधपणे चालवत होता आणि ती हसली. तिने डोळे मिटले आणि आजूबाजूच्या वातावरणाला आपलेसे करून दिले. तिने कानात वाऱ्याचं गाणं ऐकलं, सूर्यप्रकाशाची आपुलकी त्वचेवर जाणवली आणि सभोवताली हिरवळ तिच्या आत्म्याला शांतता देत होती. जेव्हा ते उतरायच्या जवळ आले तेव्हा तिचं मन थोडं घाबरलं, पण आर्यनचा शांत आणि संयत आवाज तिच्या कानावर आला. तिला काय करायचं आहे ते आठवण करून दिलं आणि तिने तसंच केलं. जणू तिचं मन, शरीर आणि हृदय त्याच्या आवाजाशी पूर्णपणे एकरूप झालं होतं. त्यांच्या उड्डाणानंतर साधारण वीस मिनिटांनी ते सुरक्षितपणे उतरले आणि हेल्मेट काढल्यावर अविकाने आर्यनला अचानक मिठी मारली.
खूप खूप धन्यवाद, ती म्हणाली आणि त्याच्याकडे विस्मय आणि आदराने आणि ओलसर डोळ्यांनी पाहिलं. मी हे कधीही विसरणार नाही, ती हळू आवाजात म्हणाली. कधीच नाही, असं वचन दिलं. आर्यन तिच्या त्या तेजस्वी डोळ्यांनी भरलेल्या छोट्याशा चेहऱ्याकडे आणि तिच्या मधुर आवाजाकडे बघत राहिला. तो नजर हटवूच शकत नव्हता. त्या डोळ्यांमधला भाव त्याच्या हृदयाला स्पर्शून गेला आणि कायमसाठी त्याच्या आठवणीत कोरला गेला. त्यानेही हे क्षण कधीच विसरणार नव्हता. रात्री अविका आपल्या पलंगावर शांतपणे झोपण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या मनात त्या दिवसाचे प्रसंग, त्या भावना आणि आर्यनच्या उपस्थितीत जाणवलेली थरारक अनुभूती यांचे विचार फेर धरत होते. पण तिच्या मनात एकच प्रश्न वारंवार येत होता की तिला आर्यनवर इतका विश्वास का वाटतो? तो विश्वास कुठलाही तर्क न करता होता. एक अशी सुरक्षिततेची भावना होती जी तिच्या मनाला मायेने अलगद गुंडाळून टाकत होती. तिला हे समजत नव्हतं की हे कधी सुरू झालं, पण तिला हे नक्की माहीत होतं की आर्यन तिच्या भावना, तिचं अस्तित्व ओळखतो आणि समजून घेतो. त्याने आधी तिच्याशी उद्धटपणे वागला होता, तरी तिच्या मनात भीती नव्हती. का आणि कधी त्याचं वागणं तिच्या बाबतीत बदललं होतं? त्याला तर ती अजून ओळखीचीही नव्हती. पण त्यांच्या भावंडांबरोबर असलेली त्याची जवळीक, त्याच्या आईबद्दल असलेला आदर आणि प्रेम, हे सगळं पाहून तिला जाणवायला लागलं होतं की आर्यन जरी रागीट असला तरी त्याचा राग नेहमीच योग्य कारणांसाठी होता. साहिलसुद्धा रागवायचा, पण त्याचा राग अकारण असायचा. तिच्या डोळ्यांपुढे साहिलचं रूप क्षणभर आलं आणि तिला भीती वाटली नाही, फक्त दुःख वाटलं. ती उठली आणि खिडकीजवळ गेली. बाहेर काळोख झाला होता. गेल्या दोन आठवड्यात तिला एकही वाईट स्वप्न पडलं नव्हतं. डोकेदुखी झाली होती, पण त्यामागे वेगळं कारण होतं. आज साहिलबद्दल विचार करताना तिला भीती वाटत नव्हती. का? काय बदललं होतं किंवा कोण बदललं होतं? ही शांत धैर्याची भावना कुठून आली होती? ती तिच्यातच होती का? असेल तर ती आधी समोर कधी का आली नाही? आर्यनने एकदा तिला सांगितलं होतं की एक दिवस तू स्वतःसाठी उभी राहशील, कारण कारण आणि हिंमत तुझ्यातच आहे. आज कदाचित ती पूर्णपणे उभी राहिलेली नव्हती, पण तिला जाणवत होतं की तिच्यात शक्ती आहे, कुठेतरी खोल अंतर्मनात. ती साहिलचं रूप मनात आणायला घाबरत नव्हती. जे काही घडलं होतं त्याकडे पुन्हा वळून बघणं ती अजूनही टाळत होती. पण एक दिवस तिला हे करावंच लागणार होतं, स्वतःसाठी, भविष्यासाठी, एका अशा आयुष्यासाठी ज्यामध्ये भय नसेल, त्रास नसेल. ती खोल श्वास घेते. आत्ताचा तिचा वर्तमान एकाच नावाने भरलेला होता, आर्यन. आज जेव्हा तिने त्याला मिठी मारली होती, ती इतकी सहजपणे आली की तिलाच आश्चर्य वाटलं. त्यालाही नक्कीच. अविका स्मित हास्य करते जेव्हा ती त्याच्या चेहऱ्यावरचे आश्चर्य आठवते. तिलाही अपेक्षा नव्हती की ती असं काही करेल, पण तो क्षण योग्य वाटला. त्या अनुभवाने तिच्यातील दडपून ठेवलेल्या भावना मुक्त केल्या होत्या. त्या भावना कोणालाही समजावता येणं शक्य नव्हतं. तो अनुभव तिच्यासाठी जीवन बदलून टाकणारा ठरला होता.
ती पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवायला लागली होती. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवायला लागली होती. तिला वाटायला लागलं होतं की ती काहीतरी करू शकते. जे झालं ते फक्त एक अडथळा होता, शाप नव्हे. अविकाच्या दृष्टिकोनातच बदल झाला होता अवघ्या एका महिन्यात. फक्त कधीतरी ती आर्यनचे हे उपकार फेडू शकेल का हे तिला सतावत होतं. ती हलकेच ओठ चावते. मिहिकाने सहजच आर्यनचा वाढदिवस पुढच्या आठवड्यात बुधवारला येतोय असं सांगितलं होतं, पण आर्यनने सांगितलं होतं की तो इथे नसेल आणि त्यामुळे मिहिका नाराज झाली होती. खरं तर अविकाही झाली होती. गेल्या आठवड्यात आर्यन ऑफिसलाही एक दिवसही आला नव्हता, कारण तो रविवारी संध्याकाळी निघणार होता आणि पूर्ण आठवडा बाहेर असणार होता. मात्र त्याने वचन दिलं होतं की तो परत आल्यावर पुढच्या शुक्रवारची पार्टी ट्रीट देईल. अविकाला समजत नव्हतं की ती पूर्ण आठवडा त्याच्याशिवाय कशी राहील. ना त्याचं दर्शन, ना त्याचा आवाज. पण तिच्याकडे त्याचे बनवलेले स्केचेस होते. तिने विचार केला, मी त्याला काय गिफ्ट देऊ? त्याला काय आवडायचं? त्याला पुस्तकं आवडायची, पण त्याच्याकडे आधीच खूप पुस्तकं होती आणि तिला कसं कळणार की कोणतं नसलेलं पुस्तक द्यायचं? नाही, पुस्तकं गिफ्ट म्हणून योग्य वाटत नव्हती. कपडे? पण त्याच्याकडे नक्कीच भरपूर असतील आणि गरज लागलीच तर तो स्वतः खरेदी करू शकतो. त्याला ॲडव्हेंचर स्पोर्ट्सची खूप आवड होती, पण त्यासाठी काही गिफ्ट देणं शक्य नव्हतं. गिफ्ट खास असायला हवं. हे त्याचं एकतीसावा वाढदिवस होता आणि तिच्याकडून पहिल्यांदाच त्याला काही मिळणार होतं, कदाचित शेवटचंही, कारण अजून काही महिन्यात तिला इथून निघून जावं लागणार होतं. ही गोष्ट आठवून तिचं मन थोडं उदास झालं, पण तिने सकारात्मक विचार केला की अजून साठ दिवस होते. साठ दिवस त्याला जवळून ओळखण्याचे. कदाचित एक चांगली मैत्री होऊ शकली असती, पण तिच्या बाबतीत गोष्ट वेगळी होती. ती त्याच्या प्रेमात पडत होती आणि तिला फारसा संशय नव्हता की ती यापासून स्वतःला रोखू शकेल. हे प्रेम तिला वेदना देणारं होतं, पण ते नंतरच होतं. आता गिफ्टबद्दल विचार करत असताना एकदम तिला कल्पना सुचली. हो, ती हसत स्वतःशीच म्हटली, हे अगदी योग्य असेल. आश्चर्य वाटेल त्याला. दुसरं काही ती शोधू शकली नसती आणि तो दरवेळी ते पाहिल तेव्हा तिला आठवेल. ती स्वतःवर खुश होती, पण त्यासाठी खूप मेहनत लागणार होती, खूप वेळ द्यावा लागणार होता, पण ती करू शकत होती. त्या विचारांसह ती परत आपल्या पलंगावर झोपायला गेली आणि मनात ती आवश्यक वस्तूंची यादी करू लागली. लवकरच तिला झोप लागली आणि ती उबदार पांघरुणात लपेटून झोपी गेली. आता रात्री थोड्या थंड वाटू लागल्या होत्या. तिला थोडं जाड पांघरून लागणार होतं. तिच्या स्वप्नांमध्ये ती हिरव्या माळांवर मोकळेपणाने धावत होती, सूर्यप्रकाशात हसत होती आणि दूरवर एक शांत माणूस तिच्याकडे प्रेमाने बघत होता, चेहऱ्यावर हलकं हसू घेऊन. मिहिकाचं मन इकडे खट्टू झालं होतं जेव्हा तिने त्या रिकाम्या खोलीत नजर टाकली. वाढदिवसाचे फुगे आणि सजावट तिला चिडवणारी वाटत होती. आज तिच्या भावाचा खास दिवस होता आणि ती खूप दिवसांपासून या दिवशी त्याच्यासोबत साजरा करायची वाट बघत होती. पण आत्ता जेव्हा घड्याळाने पार्टीची वेळ दाखवली तेव्हा आर्यन अजूनही इथे पोहोचलेला नव्हता. तिने त्याला काल रात्री बारा वाजता फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. दोघांनी थोडा वेळ गप्पा मारल्या होत्या आणि मिहिकाने त्याच्याशी तिची नाराजी आणि दुःख व्यक्त केलं होतं.
तिने स्पष्टपणे सांगितलं होतं की ती किती उत्सुक होती त्याच्यासोबत हा दिवस घालवण्यासाठी आणि आता तो इथे नाही म्हणून किती एकटी आणि निराश वाटतंय. पण आर्यनने तिला शांतपणे समजावलं होतं. त्याचा आवाज शांत आणि दिलासा देणारा होता. त्याने वचन दिलं होतं की तो जेव्हा शुक्रवार संध्याकाळी परत येईल तेव्हा ते एकत्र सेलिब्रेट करतील. मिहिकाने बाहेरून तरी स्वतःला सावरायचा प्रयत्न केला होता. आर्यनचा वाढदिवस असताना तिचं दुःख त्याच्यावर लादायचं नव्हतं. पण आता जेव्हा ती पार्टी रूममध्ये एकटी उभी होती, तिला स्वतःहून निराशा आणि थोडंसं रडू कोसळायचं वाटत होतं. मिहिकाने आर्यनसाठी एक सरप्राईज प्लॅन केला होता, जेव्हा तो परत येईल तेव्हा, आणि तिच्या आईची परवानगीही घेतली होती. अगदी जर ही गोष्ट आईच्या कानावर नंतर गेलीच तर पुन्हा दुसऱ्यांच्या आयुष्यात लक्ष घालू नकोस असं लेक्चर ऐकावं लागू नये म्हणून. तिला आशा होती की आर्यन खूप रिॲक्ट करणार नाही. ती आधीच ध्रुव आणि रोशनीला यात सामील करून घेतलं होतं, पण अविकाला तिने मुद्दाम यातून दूर ठेवलेलं होतं. तिला खात्री नव्हती की अविका ही गोष्ट गुपित ठेवू शकेल का. तसंही हा तिचा छोटासा प्रयत्न होता आर्यन आणि अविका यांना एकमेकांजवळ आणण्याचा. शनिवारच्या लेसननंतर अविकाच्या चेहऱ्यावरचा भाव तिने पाहिला होता. तिच्या डोळ्यात कौतुक होतं आणि चेहऱ्यावर आश्चर्य. मिहिकाने ते पाहून खूप मजा घेतली होती, कारण तिचा प्लॅन यशस्वी होताना तिला जाणवला. ध्रुवला मात्र काही विशेष जाणवलं नव्हतं आणि रोशनीने फक्त डोकं हलवत हे अविकाच्या अनुभवाच्या अभावामुळे असेल असं म्हणत दुर्लक्ष केलं. पण मिहिकाने आपल्या भावाच्या नजरेतले भावही पाहिले होते. त्या नजरेत कोमलता होती. त्याच्या नेहमीच्या कडक कोऱ्या चेहऱ्यावर सौम्यता होती. थोडक्यात तो तिच्या प्रेमात पडल्यासारखा वाटत होता. मिहिका स्वतःवर खूपच गर्वित झाली होती. ती ठरवते की अविकाच्या रूममध्ये एकदा डोकावून पाहावं की तिने आर्यनला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत का आणि गिफ्टबद्दल काही विचार केला आहे का, कारण मिहिका अजूनही तिच्या भावासाठी परफेक्ट गिफ्ट शोधण्याच्या कामात गुंतलेली होती. हे ठरवून तिने अविकाच्या दरवाजावर टकटक केलं. ये, अविकाचा आवाज आला. हाय, मिहिकाने दरवाजातून डोकं बाहेर काढत म्हटलं. हाय, अविका हसत म्हणाली. आत ये. मी काही त्रास दिला नाही ना? मिहिका विचारत पलंगावर बसली. अविका भोवती काही वर्कशीट्स पडल्या होत्या. ती बहुतेक शाळेचं काहीतरी काम करत होती. नाही ग, अविकाने म्हणत ती सर्व कागद व्यवस्थित फोल्डरमध्ये ठेवायला सुरुवात केली. मी आत्ताच काम संपवलं, ती म्हणाली. तू सांग काय चाललंय? थोडं डाऊन वाटतंय, मिहिका उदास सुरात म्हणाली. काय झालं? अविकाने काळजीने विचारलं. अगं, आज भावाचा वाढदिवस आहे आणि तोच इथे नाही. मला त्याच्यासोबत पार्टी करायची होती, पण खूप मूड ऑफ झालाय, ती तक्रार करत म्हणाली. त्याला वाढदिवसाच्या दिवशी कामाचं काय एवढं महत्त्व? कोणालाही असावं का? जेव्हा मी काम करायला लागेन ना तेव्हा मी नेहमी माझ्या वाढदिवशी सुट्टी घेईन. कोणालाच त्या दिवशी काम करायला नको वाटतं, ती नाराजीने म्हणाली.
अविका हसली. तिला मिहिकाचं म्हणणं समजत होतं. तिलाही आनंद वाटला नव्हता की आर्यन इथे नव्हता. पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर हे चांगलंच होतं, कारण तिने आर्यनसाठी जो गिफ्ट तयार केला होता तो अजून पूर्ण झालेला नव्हता. ती रात्रभर जागून तो पूर्ण करत होती. जवळपास संपलाच होता आता, पण आजची रात्र फार महत्त्वाची होती, शेवटचं टचेस देण्याची. ती मनातल्या मनात प्रार्थना करत होती की आर्यनला ते गिफ्ट आवडेल का? माझी भावना समजते मला. अविका हसत म्हणाली. तुझा तुझ्या भावाशी असलेला संबंध फारच छान आहे, ती म्हणाली आणि फोल्डर आपल्याजवळ ठेवला. हो ग, मिहिका अभिमानाने म्हणाली. ते माझ्यासाठी काहीही करतील आणि मी त्यांच्यासाठी काहीही, ती आनंदाने म्हणाली. तुझे भावंड नाहीत का? गंमत म्हणजे तिने हे आधी कधी विचारलंच नव्हतं. ही तर अगदी प्राथमिक गोष्ट होती विचारायला. तिने पाहिलं की अविकाचं हास्य हळूहळू मावळलं आणि एक हलकी उदास स्मित तिच्या चेहऱ्यावर आलं. कदाचित तिची भावंड नाहीत किंवा असली तरी फार जवळचं नातं नसेल. आहेत लहान बहिणी, अविकाने थोडंसं सावधपणे आणि थोडं खिन्नपणे उत्तर दिलं. पण तुमच्यासारखं नातं नाही आमचं. एकमेकांशी बोलतो आम्ही पण, ती खांदे उडवत म्हणाली. तो विषय नाजूक होता, तिच्या कुटुंबाविषयी बोलणं. तिची आई, बहिणी ह्या बाबतीत मिहिकाला फारसं माहीत नव्हतं आणि त्यामुळे सध्या हे उघडपणे बोलणं योग्य वाटत नव्हतं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.